त्या माणसाला किती बोललं किती काय केलं काय फरक पडत नाही. हा बाई शिळ्या भाकरी आणि त्याला चटणी घेऊन खायला चालू केलं. कालवण हे असून केलेलं असून शिना. आ काय नेमकं काय करू तर काय तुम्हाला आ
तुझं काय खाल्लंय का? तो एकाच बाजारात नेलं काय घेतलंय का?
नवा असं कुठपर्यंत करणार आहे तुम्ही?
मी माझ्या मनानं कुठपर्यंत मला करायचं तिथपर्यंत करेन.
पण तुम्ही काय ताळ्यावर येणार नाही.
टाळ्या यायची काय गरज आहे? चुकी कोणाची आहे? तू बोलव ना,
कुणाला बोलवायचं आहे चुकी म्हणताय तीनदा मला? कुणाला बोलवू कुणाला मी?
बोलव तुझ्या आई बापाला, बघू दे.
आई बाप काय करायचं आहे तर माझ्या
मागल्या वेळेस मी बोलवलं, द्या सोडून, झाल्याच झालं, परत बोल नका एकामेकाला. तू हाय ते दिवस मागलं पुढं आणते, कुठपर्यंत सण करायचं? नेमा आयुष्य गेलं सण करून, त्यापेक्षा असं वाटतं तुझ्या संग लग्न केलं नसतं तर बरं झालं असतं.
मग करायचं नव्हतं कुणी मा चिट्टा पाठवलं तेव्हा तुम्हाला या म्हणून शिना लगीन करा.
आ खरं तुमच्या चिठ्ठ्या झाल्या होत्या, त्या चिठ्ठ्यावर तर आम्ही आलो नाही. ती गाव कुठं आहे आडबुड माहित नव्हतं.
माहित नव्हतं, पसंत नव्हती तर करायची नव्हती ना. जी पसंत आहे ती असं करायचं होतं काय.
आणि म्या मला पसंत बी नव्हती, दुसऱ्यानेच लगीन जमवलं.
आणि तुम्ही कसं उभा राहिला लग्नाला
बिना कामाला लोडना गळ्यात बांधलं माझे.
तुमच्या काय?
हम्म
बर मग आता काय लोणण्याचा लोणण्याकडं हे पाहिजे, सूट करा पाहिजे का? आ बोला गे, आता का खाली मान घातली?
काय बोला सांगितलंय तुला तीनदा सांगाय बारकी आहे तू, तुला कळत नाही.
आ नवा तेल चटणी कालवण असून जर तेल चटणी खायचं म्हणलं तर माणूस आहे एवढा रगीलपणा चांगला नसतंय व.
मी माणूसच आहे, जित्राब नाही.
नवा लय अति चांगलं नसतं माणसानं, लय पण अति वागून जेवढ्यात तेवढा चांगला असतं.
हम्म
परत पश्चाताप होतो त्यावेळेस वेळ निघून गेलेली असती.
काय होत नाही,
हा असं किती दिवस बाहेरची तुम्हाला घालणार आहे ती तुकडं? एक दोन तीन चार.
माझे मी बघीन, माझे मी बघीन.
हम्म पण का घरचा असताना बाहेरचा का खायचं म्हणते मी?
घरच्यांना सवय चांगली आहे हो.
काय सवय तुम्हाला? काय केलं काय हो तुम्हाला आम्ही?
हम्म?
काय केलं आम्ही तुम्हाला?
काय करत नाही.
आल्यापासून बघती तुमचं चालूच आहे तीनदा सारखं टोमणं आणताय, ही केलं ती केलं, शिर्डी इकली इकली शिर्डी, पैसा अडका नव्हता, काय करायचं होतं मग म्या?
हम्म
एवढी तुम्हाला तुम्हाला एवढी काळजी होती मग तुम्ही काय निघून गेला?
पैसा कशाला पाहिजे हम्म
गुराची लेकरांची एवढी काळजी होती तर काय निघून गेला तुम्ही? विचार करायला पाहिजे होता जाताना कसं जाव कसं नाही, ती विचार केला का तुम्ही?
तुला जायचं आहे ना, तू तुझा आहे ना, म्हणून मी गेलो. काय विचार करायचा?
मी जायची वाट बघताय का? आणि परपंच उघड्यावर पडतो हे डोळ्यावर येत नाही तुमच्या.
का पडू नका, दुसऱ्याला देऊन टाकणार मी कोणाला.
आणि तुमच्या लेकरा बाळाला नवा लेकरांना ही भाकरी कोण घालणार आहे मी गेल्यावर?
बघीन ना मी काय करायचं,
काय करायचं का दुसरं लगीन करायचं आहे आता?
बघीन लगीन करीन, नाही तर कोणतं कामाला ठेवीन.
कामाला कोण यायला लागलंय तुमच्यात कामाला ठेवायला?
का
खरं जीव लावणं सुद्धा महा लय महागात पडतं.
बेगाने काय नाही,
विचार करून जीव लावा माणसाला.
एवढा जीव लावून, एवढं काम करून, एवढं सगळं परपंच आवडून शेवटी मला काय माहेरला निघून जा, कुठं जाय तिकडं निघून जा, तुझं काय आहे इथं? आ जेवढं नवऱ्याचं असतं तेवढं बायकोचं निमा असतं, एकट्याचं नसतं तुमचं काय.
काय तुझं म्हणजे तुझं तुझं निम राहा तुझ्या तुझ्या निम्यात.
आ माझ्या संग राहायचंच नाही.
नाही राहायचं, नाही राहायचं
आ बघा परत म्हणू नका असं केलं आणि तसं केलं काय.
काय नाही.
तुम्ही अजून पण मी सांगते सरतापणा घ्या, मी पण घेते. येड्या येड्यावनी
काय घेऊ माझी काय चूक आहे सरतापणा घे सगळं तुझं आहे काय काय तुझं नौका पिवकर आहे मी
मी काय ऐका म्हणती, सरतापणा घ्या म्हणती तुम्हाला.
तो चुका करायचं मी सरतापणा घ्यायचा
काय चुकलं माझं? वतीन तर मला ती टोमणं आणताय तुम्ही. काय चुकलंय काय माझं?
कळत नाही स्वतःनं काय चुकी केली.
काय केले तुम्हाला माहित नाही?
मला माहित आहे, स्वतःला माहित नाही. गेली काय त्यातनं निघून गेली काय?
नव नेमकं काय तुम्हाला म्हणायचं आहे काय?
हा
नेमकं म्हणायचं आहे काय तुम्हाला?
मी आपलं काय नाही इकडं कमी पडले काढतो कोणाकोणा पैसे घालवतो रानात, तुम्ही आपलं निवांत झोपा, मी जातो कामाला. कमी पडले वरनं काय म्हणते ते अजून मला तुम्हाला सांगतो आता, तुमचं कर्तव्यच आहे आम्हाला सांभाळायचं, आम्हाला बसून आणून घालायचं तुमचं कामच आहे. मला करायचो त्यांना जरा काम सांगितलं नाही, तुमचं कर्तव्य आहे, मला काम कर्तव्य दाखवून देते ते.
मी आणि तुम्ही आठ दिवस नव्हतं तेव्हा तुमच्या पिकाला पाणी हे कुणी गावातल्या येऊन लावलं काय?
माझ्या पिकाला तर पाणी देच नव्हतं, कोण जाऊ म्हणून तुला मी चिठ्ठ्या पाठवल्या होत्या.
चिट्ट्या नव्हत्या पाठवल्या. परत अजून म्हणलं असतं की मी गेलो तर मागलं बघितलं का, केलं का, परत टोमणं हाणलं असतं की. आ सवय झाली तुम्हाला टोमणं हाणायची.
मी एक नंबर झकास केलं, दर्शना गिरायक बोलवली, शेळी कोण टाकली, एवढं काम फेमस केलं म्हणजे अजून किती करायचं.
हम्म
प्रपंच नुसतं गोळ्यागत असा उधळलाच असेल, मोरच गेला असेल.
तुमच्यासारख्या माणसाला सांगून आणि समजून काय उपयोगच नाही, कारण की त्या माणसाला नवय तुम्ही समज राहिला आता.
मी तुला म्हणलं काय मला काय समजव,
कारण की ज्या माणसाला ऐकायची सवय लागलेली नसते ना, बाहेरच्यांचं ऐकायचं असतंय, त्यांचंच ऐकून खरं करायचं असतंय, ती माणूस कधीच ऐकत नसतंय, खरं त्याला दिसतच नसतं त्या माणसाला.
मला ऐकायचं नाही कोणाचं.
ऐका ना ऐका, मी आता पण सांगते परत पण सांगते, अजून ऐकून घ्या, मी माझी लेकरं सोडणार नाही
घेऊन बस.
काय, आणि हे माझं घर मी सोडून जाणार नाही.
मी जातो.
मग आला कशाला मला सांगा की तुम्ही तुम्ही गेलता ना, मग आला का?
हम्म? हम्म.
कशाला तोंड दाखवाय आला आम्हाला तुम्ही? तिकडच जायचं ना, कुठं दिसल तिकडे वाट,
जातो ना मी, कुठे म्हणलं.
तिकडच जायचं.
पोरं फोन करायला लागली दादा मोबाईलवर चार दिवस सलग येऊन जावा येऊन जावा. आलो तरी हिचं महाभारत गेलता कशाला, तोंड दाखवा आला कशाला.
अहो तुम्हाला एवढी काळजी होती लेकरांची, गुराढोराची, पिकाची. ती माणूस असं घर सोडून जात नसतो, ज्याला काळजी आहे ती जात नसतो.
नाही घरीच बसतो.
हा असं जात नसतो.
लोक पैसे मागायचं दारात आली तर घरातच बसायचं, म्हणायचं नाही बाबा.
मला देणं काढून शिना तुम्ही नको मला खाया पियाय घातलं, चांगलं चुंगलं करून मला घातलं तुम्ही.
मग
तुम्हाला देणं पाणी लोकांचं झालं, चार पैसे झालं लोकांचं. बोलण्याची तर पद्धत आवड नीटनीटकं बोला जरा. हाय खरे आहे बापाचं लेकरू म्हणून शिना राहतंय, टोमना एकटाय सारखं तुमचं काय.
आई बापानंच मेन वाहन चांगला लावून नाही नाही दिवस आलं नसतं.
तुम्हाला मेन म्हणजे मी निघून जावं असंच वाटतंय का?
निघा माझ्या घरात मी एकलाच राहणार.
एकटाच, एकट्या माणसापाशी परत कोण येत नसतं,
काय गरज आहे कुणाची मला आणि कुणाला काय घेणं नाही.
एकटंच राहायचं, कोण नक लेकर
हम्म. हम्म. पोरं तेवढी माझी माझ्यापाशी अजिबात.
मी नक वय. बघा परत म्हणू नका असं का केलं तो, तसं का केलं.
काय कुणाला म्हणायचं आहे, कुणाची आहे तू?
नवा कुणाचे आहे
मी तुला ओळखत नाही.
ओळखत नाही,
नाही ओळखत.
लय लांब गेला अहो तुम्ही आता,
हा इथंच आहे,
म्हणून म्हणलं लय लांब गेला तुम्ही आता.
अजून इथंच बसलोय, कुठं फिरत बी गेलो नाही.
ज्याला पोच असते ना आतनं ती असं बोलतच असत. पाक बोलण्याच्या बाहेरची केस झालेली आहे, त्यामुळं तुम्हाला बोलण्यात अर्थ नाही.
हम्म. बोलूच नको.
नाही बोलत.